मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. सर्वांना आषाढी एकादशीच्या मनापासून शुभेच्छा. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्य दिव्य असं मौजे कातरखटाव येथे विठ्ठल केसरीचं एक नामांकित मैदान संपन्न होणार आहे मित्रांनो. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट जाहीर झालेले आहेत रात्रीच. आपण रात्रीच व्हिडिओ अपलोड करणार होतो, पण लाईव्ह लॉट थोडे लेट लेट झाल्यामुळे आपण व्हिडिओ अपलोड केला नाही. पण आपण आता तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या या कातरखटाव विठ्ठल केसरी मैदानामध्ये काही नंदींचे आपण गट क्रमांक आणि तास क्रमांक, त्याचबरोबर पहिरे सांगणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आजच्या या विठ्ठल केसरी मैदानामध्ये आपल्याला पुसेगावकरांचा नंद्या आपल्याला कोणत्या गटात पाळताना पाहायला मिळणार आहे? तर पुसेगावकरांचा नंद्या आपल्याला गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4मध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. विजय मेडिकल पुसेगाव यांचा नंद्या. त्याचबरोबर मित्रांनो, कलेडोनकरांची आणबान शान लक्ष्मणराव. लक्ष्मणराव नक्की कोणत्या गटात पाळणार? तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये लक्ष्मणराव गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे लक्ष्मणराव. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये घाणंदकरांचा बब्या. घाणंदकरांचा बब्या आता चालू सीझनचा बादशाह म्हणून ओळखलं जातं असा घाणंदकरांचा बब्या आपल्याला गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 1मध्ये घाणंदकरांचा बब्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये छोटा लखन, संभाजीनगरकरांचा छोटा लखन आपल्याला गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 4मध्ये आपल्याला छोटा लखन 100% पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये मुरुमकरांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मुरुमकरांचा सुंदर आणि अर्जुन मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये बुलढाणाची आणबान शान बुलढाणा एक्सप्रेस बाब्या देखील आज आपल्याला या कातरखटाव मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आणि बाब्या नक्की कोणत्या गटात पळणार आहे? तर मित्रांनो, गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 7मध्ये आपल्याला बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल कोणत्या गटात पळणार? तर वाटेगावकरांचा बादल आपल्याला गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 7मध्ये आपल्याला वाटेगावकरांचा बादल आपल्याला 100% पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मानघरकरांचं वादळ नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, मानघरकरांचं वादळ गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 8मध्ये आपल्याला मानघरकरांचं वादळ पळताना पाहायला मिळणार आहे.
त्याचबरोबर घरणिकीकरांचा राजा, आज माझ्या माहितीनुसार घरणिकीकरांचा राजा आणि सोन्या 2211 ही जोडी पळताना पाहायला मिळणार आहे. आणि घरणिकीकरांचा राजा गट क्रमांक 37मध्ये तास क्रमांक 1मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पिस्टन 2211 आणि पिस्तूल आज आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आणि ही जोडी आपल्याला गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 7मध्ये पिस्टन आणि पिस्तूलची जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूरच्या दावणीचा वादळ म्हणजे साम्राज्य कोणत्या गटात पळताना पाहायला मिळणार आहे? आणि साम्राज्य आपल्याला गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 7वर आपल्याला साम्राज्य पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये चिमणे आणि घरचा साज शंभू आपल्याला आज पळताना पाहायला मिळणार आहे एकत्र. आणि शंभू आणि चिमणे आपल्याला गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 7मध्ये आपल्याला चिमण्या आणि शंभू ही जोडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, सुंदर उर्फ कॉकटेलच्या नावानं देखील चिठ्ठी निघालेली आहे. तर ही चिठ्ठी सुंदर उर्फ कॉकटेलच्या नावानं नक्की कोणत्या गटात निघालेली आहे? तर मित्रांनो, गट क्रमांक 41मध्ये तास क्रमांक 4मध्ये आपल्याला कॉकटेल पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, छोटा लखन कोणत्या गटात पळताना पाहायला मिळणार आहे? गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 1मध्ये आपल्याला छोटा लखन पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका विठ्ठल नानांचा तेजाभाई नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळणार आहे? तर आजच्या मैदानामध्ये आपल्याला तेजा गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 1मध्ये तेजाच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. अजय शेटकलडोन यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मथुरच्या नावाने देखील एक चिठ्ठी निघालेली आहे. तर मथुर आपल्याला गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 7मध्ये चिठ्ठी निघालेली आहे, पळण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हिंदकेसरी लखन आणि हरण्या 622 ही जोड आपल्याला आज पळताना पाहायला मिळणार आहे या कातरखटाव मैदानामध्ये. आणि लखन आणि हरण्या गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मध्ये चिठ्ठी निघालेली आहे. तर या गटात आपल्याला हरण्या लखन पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, कातरखटाव मैदानामध्ये कारोंडे एक्सप्रेस चिक्या देखील पळताना पाहायला मिळणार आहे. आणि चिक्या गट क्रमांक 45मध्ये तास क्रमांक 3मध्ये चिठ्ठी निघालेली आहे. तर या गटात आपल्याला चिक्या पळताना पाहायला मिळेल किंवा त्याच्या पैरेकराच्या नावावर चिक्क्या आपल्याला पळताना पाहायला मिळेल. म्हणजे शिरसवडीकरांच्या रायफलच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. शिरसवडीकरांच्या रायफलच्या नावानं गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 8मध्ये चिठ्ठी निघालेली आहे. तर आपल्याला या गटात आपल्याला पळताना पाहायला मिळेल. आता राहिला प्रश्न आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर. मित्रांनो, बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार? जर मित्रांनो आज 100% जर बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा पळाला तर आपल्याला बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 3मध्ये आपल्याला हा जोड 100% पळताना पाहायला मिळेल.
तरी या सर्व नंदीला आजच्या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.